फुलंब्री तालुक्यातील पिरबावडा येथील अनिल बिअर बारमध्ये सोमवारी रात्री अज्ञात चोरट्यांनी शटर तोडून आतमध्ये प्रवेश करत लाखो रुपयांची चोरी केल्याची घटना उघडकीस आली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की फुलंब्री तालुक्यातील पिरबावडा येथे महावीर जयस्वाल यांच्या अनिल बिअर बार असून नेहमीप्रमाणे सोमवारी रात्री ते 11:30 वाजता बिअर बार बंद करून आपल्या घरी गेले होते. बारमध्ये काम करणारे कर्मचारी देखील रात्री घरी गेले, मात्र मध्यरात्री बिअर बारचे शटर तोडून आतमधल्या दरवाजाची कुलूप तोडून बिअर बारमधील विदेशी मद्याचा साठा चोरून नेलाय. यामध्ये विदेशी विविध कंपन्याच्या 742 बाटल्या चोरट्यांनी चोरून नेल्या, ज्याची किंमत 1,12,237 रुपये असून सर्व बॉक्स चोरट्यांनी चोरून नेले आहे. विशेष म्हणजे समोरील रूममध्ये असलेल्या काचेच्या शोकेशमधील बाटल्या चोरट्यांनी चोरून नेल्या नाही. चोरट्यांनी फक्त गोडाऊन फोडले आणि बॉक्सची चोरी केली आहे. तसेच गल्ल्यामध्ये असलेले रोख रक्कम 11,500 रुपये आणि CCTVचा 3,000 रुपयांचा DVR चोरट्यांनी चोरून नेलाय. यावेळी चोरट्यांनी बारमधील सर्व CCTV कॅमेऱ्यांची तोडफोड केली आहे. यात एकूण 1,26,737 रुपयांची चोरी चोरट्यांनी केली आहे. या ठिकाणी श्वान पथक, पोलीस अधिकारी यांनी भेट दिली असून पुढील तपास वडोद बाजार पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली दत्ता मोरे हे करत आहे.